दिलेल्या माहितीसाठी. दिवसाला साडेतीन लाखांपेक्षा जास्त रुग्ण हे देशभरामध्ये आणि मृत्यूची संख्या सुद्धा त्याच प्रमाणात आहे. यानंतर पुढच्या बातमीकडे वळतोय. माजी खासदार आणि मुंबईचे माजी काँग्रेसचे अध्यक्ष माजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांचं सकाळी दहा वाजता कोरोनामुळे निधन झालंय. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड यांचं कोरोनामुळे निधन झाल्याची ही अतिशय दुःखद बातमी. कॉंग्रेसचे नेते एकनाथ गायकवाड यांचं कोरोनामुळे निधन झाल्याची बातमी येते. माजी खासदार आणि माजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांचं आज सकाळी दहा वाजता कोरोनामुळे निधन झालंय. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांचे ते वडील. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्यासोबत आहेतच. प्रफुल्ल, अनेक नेत्यांना मंत्र्यांना कोरोनाची लागण झाल्याचं आपण पाहिलं आणि आता कॉंग्रेस नेते एकनाथ गायकवाड यांना देखील कोरोनाची लागण झाली आणि त्यातच त्यांचं निधन झाल्याची ही बातमी येते. काय आणखी माहिती?
हो, आताच वर्षा गायकवाड यांच्या कार्यालयाकडून ही माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. कॉंग्रेसचे अध्यक्ष एकनाथ गायकवाड, माजी अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांचं आताच कोरोनामुळे निधन झालंय. आपण जर पाहिलं तर गेल्या दोन आठवड्यापूर्वी एक वर्षा गायकवाड यांच्या कुटुंबामध्ये आणि त्यांच्या बंगल्यामध्ये जवळपास पाच जणांना कोरोनाची लागण झाली होती. त्यात संपूर्ण घर जे आहे ते क्वारंटाईन देखील करण्यात आलं होतं आणि तेव्हापासून एकनाथ गायकवाड यांना देखील कोरोनाची लागण झाली होती. त्यांच्यावर उपचार जे आहेत ते सुरू होते, पण आज अखेर कोरोनामुळे त्यांचं निधन झालेलं जी बात दुःखद बातमी जी आहे ती समोर आलेली आहे. आणि नक्कीच ही एक चिंतेची बाब देखील आहे, कारण आपण जर पाहिलं तर तीन ते चार नेते म्हणजे आता संजय देवतळे असतील विदर्भामध्ये, त्यांचं देखील कोरोनामुळे निधन झाल्याचं परवाच या ठिकाणी समोर आलं.
हो
आता एकनाथ गायकवाड यांचं आज या ठिकाणी निधन झालेलं आहे.
बरं, मात्र त्यांना कोरोनाची लागण कधी झाली होती, किती दिवसांपासून त्यांच्यावरती उपचार सुरू होते, कोणत्या रुग्णालयात, काय माहिती मिळते त्याबद्दल?
एका खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. गेल्या दोन आठवड्यांपूर्वी वर्षा गायकवाड यांचा जो शासकीय बंगला आहे त्या बंगल्यामध्ये कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर त्या कुटुंबातल्या तीन ते चार जणांना वेगवेगळ्या ठिकाणी क्वारंटाईन देखील करण्यात आलं होतं. त्याच दरम्यान कोरोनाची जी लागण आहे ती एकनाथ गायकवाडांना देखील झाल्याचं या ठिकाणी माहिती जी आहे ती समोर येताना आपल्याला दिसते आणि त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू होते, पण अखेर उपचाराला कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्यांचं आज निधन झालंय.
बिलकुल. आणि काँग्रेसच्या गोटातून काय नेमक्या प्रतिक्रिया येत आहेत, कारण एक मोठा काँग्रेसचा नेता आणि कोरोनामुळे निधन होणं संपूर्ण काँग्रेस पक्षावरतीच शोककळा पसरली असेल.
नक्कीच, कारण एकनाथ गायकवाड हे काही दिवसांपूर्वीच काँग्रेस मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष देखील या ठिकाणी त्यांनी पदभार सोडला होता आणि अनेक वर्ष काँग्रेसचे खासदार जे आहेत ते राहिलेले आहेत. त्यामुळे निश्चित एक मोठी भूमिका जी आहे ते मुंबई काँग्रेसमध्ये एकनाथ गायकवाड यांची कायम राहिलेली आहे. वर्षा गायकवाड ह्या राज्याच्या कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांची देखील मुंबईच्या राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. आणि आत्ताच ही बातमी या ठिकाणी समोर आल्यामुळे नक्कीच काँग्रेसमध्ये एक चिंतेचं वातावरण जे आहे ते आज दिसून येते. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आहे आणि तत्पूर्वीच वर्षा गायकवाड यांच्या वडिलांचं या ठिकाणी निधन झालं.
हम्म.
नक्कीच कॅबिनेट बैठकीमध्ये देखील या संदर्भात शोक जो आहे तो व्यक्त केला जाईल.
प्रफुल्ल, एकनाथ गायकवाड यांची राजकीय कारकीर्द काय थोडक्यात सांगाल?
आपण जर पाहिलं तर एकनाथ गायकवाड एका आपण धारावी सारख्या या संपूर्ण भागामधून आपलं राजकीय करिअर त्यांनी या ठिकाणी सुरू केलं आणि जवळपास चार वेळा खासदार जे आहेत ते दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहिलेले आहेत. आणि जे आपण मुंबई काँग्रेसची धुरा दोन वेळा त्यांनी या ठिकाणी सांभाळलेली आहे आणि एक मोठा मानणारा त्यांना वर्ग जो आहे तो या ठिकाणी आहे आणि एका गटाचं नेतृत्व देखील एकनाथ गायकवाड ह्या मुंबईमध्ये काँग्रेसमध्ये करतात. त्यानंतर या संपूर्ण दक्षिण मध्य मुंबईमध्ये मोर्चे बांधणी करणं असेल आणि त्याचबरोबर विधानसभेची जबाबदारी घेणं असेल, या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या एकनाथ गायकवाडांनी या ठिकाणी पार पाडल्या आहेत.
बरोबर. प्रफुल्ल, एकनाथ गायकवाड यांचं कोरोनामुळे निधन झालंय, त्यामुळे आता कोणत्याही प्रकारचे मतलब म्हणजे सोपस्कार तिथे पार पाडले जाणार नाहीत. कोरोना संदर्भात जो काही प्रोटोकॉल असेल तो सगळा पाळून कशा पद्धतीनं पुढे असणार आहे?
या ठिकाणी आत्ताच कार्यालयाकडनं जी माहिती मिळालेली आहे की त्यांचं निधन झालेलं आहे, पण आपण जर कोरोनाचे संपूर्ण नियम जर पाहिले तर जास्त जास्त या ठिकाणी गर्दी करू नये आणि त्या संदर्भात अत्यंत मोजक्या कुटुंबातल्या लोकांनी अंत्यविधी पार पाडावा, या संदर्भातले जे नियम आहेत तेच कदाचित या ठिकाणी देखील लावण्यात येतील आणि ते एकूण पार्थिव सोपवताना तिथे कुठल्याही परिस्थितीमध्ये अंत्यविधीचे जे संस्कार आहेत ते न करता थेट स्मशानभूमीत नेता येईल का या संदर्भातली देखील चाचपणी होईल. पण जास्त गर्दी करू नये ही भूमिका जी आहे ती त्यांच्याकडनं त्यांच्या कार्यालयाकडनं देखील कळवली जाईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी नियमानुसार देखील ती बंधनकारक आहे.
बिलकुल. प्रफुल्ल, थोडंसं थांबवतोय तुम्हाला, मात्र सध्या एक दुःखद बातमी काँग्रेसच्या गुटातून, ती म्हणजे मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांचं कोरोनामुळे निधन झालं. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांचे ते वडील आणि गेल्या दोन आठवड्यापूर्वी त्यांना कोरोनानं ग्रासलं. एका खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. आज सकाळी दहा वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कोरोना संदर्भातले सगळे नियम पाळूनच अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मात्र कोरोनामुळे मुंबईमध्ये एका खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांचं निधन झाल्याची ही बातमी. मुंबई काँग्रेसमध्ये एकनाथ गायकवाड यांनी खूप मोलाची त्यांची कामगिरी आहे. आतापर्यंत राजकीय कारकीर्द त्यांची संपूर्ण जर पाहिली तर एकूण चार वेळा ते खासदार म्हणून निवडून आले दक्षिण मध्य मुंबईतून. त्यानंतर मुंबई काँग्रेसची धुरा सुद्धा त्यांनी अनेक वर्ष सांभाळली. त्यांच्या कन्या वर्षा गायकवाड या सुद्धा सध्या राज्य सरकारमध्ये मंत्री. एकनाथ गायकवाड यांना दोन आठवड्यापूर्वी कोरोनाची लागण झाली. त्यांच्या किंबहुना घरामध्ये एकूण चार ते पाच जणांना कोरोनाची लागण झालेली होती आणि यातच यातच त्यांचं निधन झाल्याची ही दुःखद बातमी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रत्नाकर महाजन आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत. रत्नाकर महाजनजी, अतिशय दुःखद बातमी संपूर्ण मुंबई काँग्रेससाठीच एक प्रकारे म्हणावी लागेल, कारण एकनाथ गायकवाड यांनी मुंबई काँग्रेसचं जे काही नेतृत्व इतक्या वर्ष केलं, काय एकूणच त्यांच्याबद्दलच्या आठवणी सांगाल?
मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष ते बऱ्याच नंतर झाले, पण त्याआधी ते कॉंग्रेस पक्षाचे अत्यंत ज्येष्ठ आणि एकनिष्ठ असे कार्यकर्ते होते. मुंबई लोकसभा मतदारसंघातून, दादर ज्या मतदारसंघात येतं त्या मतदारसंघात मनोहर जोशींचा पराभव करून ते प्रथम लोकसभेवर निवडून आले.
हम्म.
त्याआधी ते राज्य महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये होते. एका अर्थानं महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असलेले असे ते प्रशासन कुशल आणि लोकाभिमुख नेते होते. करोनाच्या या चपेटमध्ये कोण कोण कधी कधी येईल हे काही सांगता येत नाही, अशी एक अनिश्चित परिस्थिती या महामारीनं जगात आणि आपल्या देशात निर्माण केलेली आहे.
हम्म.
वस्तुतः मुंबईमध्ये करोनाची नवीन लागण झालेल्यांपेक्षा करोनातून बरे होणाऱ्यांची संख्या जास्त आहे.
हम्म.
अशा परिस्थितीत एकनाथराव जर गेले असतील तर ती विशेष खेदपूर्वक नोंद घेण्याजोगी गोष्ट आहे. मी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि वर्षा गायकवाड यांच्या दुःखात आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत आम्ही सर्व.
बिलकुल. आणि दोन आठवड्यापूर्वी त्यांना कोरोनाची लागण झाली होती, त्यानंतर त्यांची प्रकृती कशी या संदर्भात काय म्हणजे तुम्ही त्याबद्दल माहिती घेतली असेल, मात्र एका खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते असं कळतंय. कसे एकूणच हे पंधरा दिवस होते?
नाही, करोनाच्या बद्दल असं आहे की शुद्ध करोनानी होणाऱ्या मृत्यूंपेक्षा करोनाच्या बरोबर ब्लड प्रेशर, डायबिटीस आणि अन्य जर कोमॉर्बिडिटी ज्याला म्हणतात ते असेल तर ते अधिक धोकादायक असतं.
हम्म.
त्यांना ह्या कोमॉर्बिडिटीज होत्या, त्यामुळं त्यांच्याबद्दल अधिक प्रिकॉशन घेण्याची आणि वेळेवर सर्व उपाययोजना करण्याची दक्षता हॉस्पिटलमध्ये मध्ये सुद्धा घेण्यात आलेली होती.
हं.
पण शेवटी तो एक रोग आहे, शरीर हे सुद्धा एक यंत्र आहे, ते यंत्र कधी अचानक काम करायचं थांबेल सांगता येत नाही, त्याप्रमाणे ते थांबलं एवढंच खरं.
बरं. मात्र अलीकडच्या कोणत्या निवडणुकीदरम्यान त्यांच्या सोबत तुम्ही तुमची भेटगाठ झाली असेल किंवा काही एकत्र काम केलं असेल, कधी झाली होती शेवटची भेट?
आमची शेवटची भेट आत्ता मुंबईत एका लग्नाच्या रिसेप्शनमध्ये झाली होती, पण ती काही राजकीय भेट नव्हती, ती एक सामाजिक भेट होती. पण मुंबई महापालिकेच्या निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये ज्या उत्साहानं, तरुणाच्या उत्साहानं आणि कल्पकपणे त्यांनी पक्षाच्या निवडणूक प्रचाराची धुरा वाहिली ती मी स्वतः पाहिली आहे. मुंबई महापालिकेसारख्या बहुसंख्य लोकांच्या म्हणजे कॉस्मोपॉलिटन लोकांच्या महापालिकेची निवडणूक लढवणं हे फार अवघड काम आहे, ते त्यांनी अत्यंत कुशलतेनं सांभाळलं आणि त्या काळात महापालिकेच्या निवडणूक प्रचाराची यंत्रणा कुशलतेनं सांभाळली हे मी स्वतः पाहिलेलं आहे.
जी, रत्नाकर महाजनजी, खूप धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल.